प्लेअर. येणारे अकरा चेंडू बावीस धावेची आवश्यकता असेल. दोन्ही संघात ताकदवर संघ आपण पाहतोय. कुठल्याही क्षणी सामना गिरकी घेऊन फिरवायची गोलंदाजामध्ये क्षमता तितकीच फलंदाजीमध्ये सुद्धा क्षमता पाहायला मिळते. ऑन स्ट्राईक आपण पाहतोय विलास वल्ला, गोलंदाज सज्ज अशोक कवटे. यावेळचा चेंडू आपण पाहतोय, सुरेख चेंडू, अप्रतिम चेंडू. पंचांकडे वाईटचा इशारा, वाईटची दाद मागत होता परंतु पंचांनी दाद फेटाळून लावली आहे. निर्धाव चेंडूची सांगता होते. अतिशय सुरेख गोलंदाजी, बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव. येणारे दहा चेंडू बावीस धावेची आवश्यकता. पुन्हा एकदा जोरदार अपील, पंचांवरती प्रेशर केलंय निर्माण क्षेत्ररक्षकांवरती. आणि अशा प्रकारे आपण पाहतोय तीन चेंडू आतापर्यंत निर्धाव टाकतोय गोलंदाज अशोक कवटे. गोलंदाज सज्जा अशोक कवटे, ऑन स्ट्राईक विलास वल्ला. स्ट्राईक वरती येण्यासाठी धडपड असेल वसंत वल्ला या फलंदाजाची. यावेळचा चेंडू आपण पाहतोय, आत्महत्या करण्यास प्रवृत्त पुन्हा एकदा पाहायला मिळतोय विलास वल्ला या फलंदाजाला करतोय वसंत वल्ला. आणि दुसरा धक्का आपण पाहतोय, what performance आपण पाहतोय गोलंदाज अशोक कवटे याच्या मार्फत. कारण की कुठेतरी आपण पाहिला बावीस धावा, एकवीस धावा जमवल्यानंतर बावीस धावा डिफेन्स करायच्या होत्या. या डिफेन्समध्ये विचार केला गोलंदाजाचा तर कशा प्रकारे गोलंदाजी करायची हा दाखवून देतोय गोलंदाज अशोक कवटे. चार चेंडू आतापर्यंत निर्धाव टाकण्यामध्ये यश आलंय अशोक कवटे या गोलंदाजाला. येणारे आठ चेंडू आणि बावीस धावा. पहा कशा प्रकारे हा आव्हान महागडं होत चाललंय हे सुद्धा पाहतो आपण. मैदानामध्ये चार चेंडू आतापर्यंत टाकलेत. ऑन स्ट्राईक आपण पाहतोय वसंत वल्ला, नवीन फलंदाज योगेश वल्ला. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू जोरदार अपील, सुरेख लाईन आणि लेंथ आपण पाहू शकतो गोलंदाज अशोक कवटे याचे. पुन्हा एकदा निर्धाव षटकाच्या उंबरठ्यावरती आपण पाहतोय अशोक कवटे. आणि या शृंखलेतील आपण पाहतोय दुसरा निर्धाव षटक टाकणारा गोलंदाज अशोक कवटे ठरेल काय हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल. गोलंदाज सज्ज, ऑन स्ट्राईक वसंत वल्ला. यावेळचा चेंडू फटका, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक तैनात, फलंदाज बाद. वसंत वल्ला पुन्हा एकदा मोठा मासा गलाला.
आणि दुसरं मिडॉन षटक आपण पाहतोय. तीन फलंदाज बाद झालेत, कुठल्याही प्रकारची धाव मिळाली नाहीये पळसदरी संघाला. येणारे सहा चेंडू आणि बावीस धावेची आवश्यकता. सहा चेंडू बावीस धावा. पहा क्रिकेट कशा प्रकारे रंग बदलतोय. ज्याप्रमाणे आपण म्हणतो हिंदीमध्ये की गिरगिट की तरह रंग बदलना इसे कहते हैं. ज्याप्रमाणे सरडोक आपला रंग बदलतोय त्याचप्रमाणे क्रिकेटने सुद्धा मैदानामध्ये रंग बदललाय. परंतु अजूनही सामना कोणी जिंकलेला नाहीये, कोणी हारलेला नाहीये. सहा चेंडू बावीस धावेची आवश्यकता. फुल टॉस चेंडू प्रहार केलाय, चेंडू हवेत, मात्र नोमॅन क्षेत्रामध्ये चेंडू लँड होतोय. दोन धावा सहजरित्या पूर्ण. दोन धावेच्या मदतीनं नो चेंडू. Okay, one plus two equal to three runs. तीन धावा, तीन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या पाहतो आपण धावफलकावरती तीन धावा. येणारे सहा चेंडू एकोणीस धावेची आवश्यकता. यावेळेचा चेंडू पाहायचा, पुन्हा एकदा भिरकावलाय. दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू चकवून जातोय सीमारेषेलगत. दोन धावा पूर्ण. तिसऱ्या धावेसाठी सरसावतायत का? परंतु दोन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या पाहतो आपण पाच धावा. पाच चेंडू आणि सतरा धावेची आवश्यकता. पाच चेंडू सतरा धावा. दोन्ही संघ आमने सामने झुंजतायत. कोण होणार या चमचमत्या ट्रॉफीचा हकदार? चेंडू हवेत, सुरेख क्षेत्ररक्षण, फलंदाज बाद. कुठेतरी जर हा मोठा फटका आला असता तर सामन्यामध्ये वेगळी रंगत पाहायला मिळाली असती, परंतु नशिबाची साथ मिळेल क्षेत्ररक्षकाला. अतिशय सुरेख दर्जेदार आपण म्हणतो लक फॅक्टर सुद्धा आपल्या बाजूने असावे लागतात. तर आपण पाहतोय लक फॅक्टर पूर्णपणे रानसई संघाच्या बाजूने दिसतात. पहिला षटक टाकला मिडॉन, दुसऱ्या षटकामध्ये आतापर्यंत दोन चेंडू फेकलेत, पाच धावा खर्च केल्यात गोलंदाज जयवंत यानं.
चार चेंडू आणि सतरा धावेची आवश्यकता पळसदरी संघाला. गोलंदाज सज्ज, जयवंत ऑन स्ट्राईक असेल फलंदाज भगवान. यावेळेचा चेंडू बॅटची एज घेतली, पुन्हा एकदा फलंदाज बाद. पाहतोय आपण पहाटेचे चारच्या सुमारास सुद्धा चाहत्यांची गर्दी पाहतोय, चाहत्यांचा आवाज पाहतोय, टाळ्यांचा कडकडाट पाहतोय. रानसई संघाच्या बाजूला तीन चेंडू टाकतोय आतापर्यंत गोलंदाज, पाच धावा खर्च करतोय. येणारे तीन चेंडू सतरा धावेची आवश्यकता. तीन चेंडू सतरा धावा. गोलंदाज सज्ज जयवंत. या वेळेचा चेंडू आपण पाहतोय, चेंडू बॅटची एज घेतली आहे, पाहायचंय दुसऱ्या धावेसाठी धावताय दोन्ही फलंदाज. दोन धावा सहजरित्या पूर्ण. दोन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या पाहतो आपण सात धावा धावफलकावरती. येणारे दोन चेंडू आणि पंधरा धावेची आवश्यकता. दोन चेंडू पंधरा धावा. गोलंदाज सज्ज जयवंत. चला स्पीडअप करायचा आपण. यावेळचा चेंडू बॅटची एज घेऊन शॉर्ट पॉईंटच्या रिजन मध्ये चेंडू जातोय, एकदा पूर्ण केली जाते आणि आपण पाहतोय नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विजय संपादन केलंय पळसदरी संघानं. येणारा एक चेंडू आणि चौदा धावेची आवश्यकता. सुरेख फटका, अशा प्रकारे विजयी होतोय रानसई संघ आणि टॉप फोर मध्ये प्रवेश करतोय रानसई संघ.
आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे मैनान ग, चैताचे मैना, चैताचे मैना.
D J Maddy Maddy.
ग आई तुझं देऊल साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
धन्यवाद डीजे मास्टर.
पालखीला.
चला विनंती असेल हस्तांदोलन करून आपण बाहेर पडायचं आहे. मैत्रीपूर्वक लढ लढत पाहिली आपण. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम देत आपण आयुष्य जगलं पाहिजे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण पाहतो हस्तांदोलन केलंय आणि या सामन्याचा शिल्पकार ठरतोय, या सामन्याचा शिल्पकार ठरतोय रानसई संघाचा one and one man army गेस करायचं मित्रांनो. Yes, Ashok Kavate, what a performance, that's a very good bowling, nice performance. Ashok Kavate याला विनंती असेल, नामदेव भुतांबरे साहेबांना विनंती असेल द्यायचा आपण सन्मान चिन्ह. पांडुरंग पारधी साहेबांना विनंती असेल द्यायचा आपण अशोक कवटी या गोलंदाजाला या सन्मान चिन्ह देऊन या स्पर्धेतून स्वागत करायचं आपण. चला अशोक कवटी यायचा आपण. What a performance. आणि टॉप फोर मध्ये प्रवेश केलाय रानसई संघानं. राज पारधी याच्या हस्ते देण्यात येतोय, या छोट्याच्या हस्ते देण्यात येतोय मॅन ऑफ the मॅचचा किताब Ashok Kavate. Best of luck for Ransai team. पुढच्या सर्व सामन्यांसाठी शुभेच्छा असतील. डीजे मास्टर आपण दोन मिनिटं थोडा डीजे लावायचंय आणि मी इथून आपली सर्वांची रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. काग तू रडते काजलचे आई, काग तू रडते काजलचे आई, न ज्याची होती त्याने घोड्यावा बसवून नेली गो, ज्याची होती त्याने टांग्यानं बसवून नेली.